नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळत आहे. नुकतंच शिवाने कीर्ती आणि सुहासचा प्लॅन सगळ्यांसमोर उघडकीस आणला, पण तरीही कीर्ती आणि सुहासची कारस्थानं थांबायचं नाव घेत नाही. त्यातच आता मालिकेत नवीन एंट्री होणार आहे. अशूचं नाव खराब करण्यासाठी आणि शिवाला घराबाहेर जावी म्हणून सुहास आणि कीर्ती कारस्थानं रचतात. अशूला बलात्काराच्या आरोपात फसवण्यात येतं, पण शिवा सत्य शोधून काढते. त्यानंतर यामागे सुहासचा हात समोर येतो. सीताई कीर्ती आणि सुहासला बाहेर काढते, पण ते दोघेही पुन्हा बदला घ्यायचं ठरवतात. पण मालिकेतील नव्या एंट्रीने प्रेक्षकांना धक्का बसला आहे. आई कुठे काय करते फेम गौरी म्हणजेच अभिनेत्री गौरी कुलकर्णीची शिवा मालिकेत एंट्री होणार आहे. या मालिकेत ती अर्चना नावाची भूमिका साकारणार आहे. ही भूमिका आता निगेटिव्ह असणार आहे की यामुळे कथानकात नवीन काही ट्विस्ट येणार आहे हे अजूनही समजलं नाही. पण गौरीच्या एंट्रीमुळे अनेक जण खुश झाले आहेत. याआधी गौरीने आई कुठे काय करते, प्रेमास रंग यावे या मालिकांमध्ये काम केलं आहे. याशिवाय तिचा स्वतःचा ब्रँड आहे. आता बऱ्याच काळाने ती नवीन मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे.